नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. सध्या ही मालिका एका वेगळ्याच वळणावर गेलेली आहे. यामध्ये अर्जुन आणि सायली हे दोघेही वेगवेगळे झाले आहेत. तर यामध्ये सायली आपल्याला स्टार प्रवाहाच्या लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत दिसणार असल्याचं समजलं आहे. चला तर मग पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपल्याला आता मधुभाऊ हे सायलीला अर्जुनपासून दूर पाठवण्यासाठी कोल्हापूरमध्ये कलाच्या आईला फोन केला होता व कलाच्या आईकडे सायलीला पाठवणार आहेत व कलाची आई सुद्धा सायलीला तिकडे बोलावून घेते. म्हणजेच आता आपल्याला सायली ही लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत सुद्धा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे दोन्ही मालिकांचे चाहते सुद्धा खूपच खुश झाले आहेत, कारण आता त्यांना सायली व कला या एकाच वेळी पाहायला मिळणार आहेत. तर काही प्रेक्षकांना असं वाटतंय की दोन्ही मालिकांचे महासंग्राम झाल्यामुळे दोन्ही मालिकांचे टी आर पी कमी होईल. तसेच काही प्रेक्षक अर्जुन व सायलीला वेगवेगळे करू नका, नाहीतर आम्ही मालिका पाहणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला सायलीला लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत पाहायला आवडेल का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.